प्रताप महाराज की गोमाता की गोदावरी माता की हर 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 तू मात्र आता इथे कैलास पर्वतावरती थांबू नको, तर उत्तरेच्या दिशेनं ज्या ठिकाणी दुष्ट असुर प्रवृत्ती वाढलेली आहे ती नष्ट करण्यासाठी तू इथून निघून जा.
जय. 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 महादेव. महादेव.
आणि सेनापती असल्यामुळं तुझं आद्य कर्तव्य आहे की सर्व दुष्टांचा वध करणं हे तुझं कर्तव्य आहे, म्हणून तू आता इथे थांबू नको, कैलास पर्वतावरतून उत्तरेच्या दिशेनं त्या ठिकाणी निघून जा. कार्तिकेयनं आई वडिलांचं दर्शन घेतलं, भगवान शंकर माता पार्वतीचं दर्शन घेऊन आता मात्र ते निघून गेले. असे अनेक दिवस कैलास पर्वतावर भगवान शंकर माता पार्वती राहू लागले. आणि पुन्हा सृष्टीवरती आणखी एक संकट आलं. त्रिपुर नावाचे दैत्य आहेत, तीन दैत्य त्या ठिकाणी उन्मत्त झाले. सगळ्या देवतांनी भगवान शंकराला प्रार्थना केली, म्हणे देवा या त्रिपुराचा वध करण्यासाठी तुम्हाला तप करावं लागणार आहे. म्हणून भगवान शंकर अनेक वर्षापर्यंत पुन्हा ध्यानामध्ये गेलेले आहेत. आणि इकडं कैलास पर्वतावरती माता पार्वती एकट्या होत्या. कार्तिकेयही कैलास पर्वतावरती नाहीत, भगवान शंकरही नाहीत, म्हणून पार्वती मातेला करमत नव्हतं. आणि पार्वती मातेची भेट घेण्यासाठी लक्ष्मी माता त्या ठिकाणी आल्या. कैलास पर्वतावरती वैकुंठातून लक्ष्मी माता आलेल्या आहेत. दोघींची भेट झाली. पार्वती मातेला विचारलं सगळं बरं आहे का? म्हणे नाही, कैलास पर्वतावरती कोणीही नाही, मला करमत नाही. कार्तिकेय निघून गेला, आता भगवान शंकरही इथे नाहीत, म्हणून मला एकटीला या कैलास पर्वतावरती करमत नाही. त्यावेळेस लक्ष्मी मातेनं सांगितलं, म्हणे तुम्ही आणखी एका पुत्राला निर्माण करा आणि अशा पुत्राला निर्माण करा की तो तुमच्या सेवेमध्ये राहील, तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही, प्रत्येक तुमच्या एका एका शब्दाचं पालन करेल, अशा पुत्राची तुम्ही निर्मिती करा. तितक्यामध्ये त्याच कैलास पर्वतावरती पार्वती मातेच्या दोन सख्या होत्या, मैत्रिणी होत्या, जया आणि विजया नावाच्या दोन मैत्रिणी. त्यांनी सांगितलं, म्हणे लक्ष्मी माता जे बोलतात ते खरं आहे का? कारण भगवान शंकराच्या प्रत्येक एका एका आज्ञेचं पालन करण्यासाठी या ठिकाणी गण आहेत, प्रेत आहेत, सगळे आहेत, नंदी आहे आणि ते फक्त भगवान शंकराच्याच अधीन आहेत. म्हणून आपल्याकडूनही असं कोणीतरी पाहिजे की ते आपल्या प्रत्येक शब्दाचं पालन करणारं कोणीतरी पाहिजे. म्हणून पार्वती जसं लक्ष्मी माता सांगतात तसं तू कर, एका पुत्राला जन्म दे. त्यावेळेस पार्वती मातेनं भगवान शंकराचं स्मरण केलं आणि भगवान शंकराचं स्मरण केल्याच्या नंतर देवाच्या पूर्ण शरीराची विभूती आहे भगवान शंकराच्या, ती विभूती हातामध्ये घेतली, भगवान शंकराचं ध्यान केलं. पार्वती माता स्नान करण्यासाठी स्नानगृहात गेल्या. काही काही लोक म्हणतात पार्वतीनं कशापासून गणपती तयार केला?
बोला ना. मळापासून. पार्वती माता आंघोळ करीत नव्हत्या का? एवढा मळ साचायला अंगावर आणि पुन्हा त्याच्यापासून गणपती बनवायला, असं नाही. विचार करणारे काही करतात, पण शास्त्रामध्ये तसं वर्णन नाही. तर भगवान शंकराच्या अंगाची जी विभूती आहे ती भगवान शंकरांनी पार्वतीला दिली होती. पार्वती मातेला दिलेली ती विभूती हातामध्ये घेतली, स्नानगृहात गेल्या, पूर्ण अंगाला उटी लावली. शास्त्रामध्ये वर्णन आहे, पार्वती मातेनं अंगाची जेवढी काही उटी होती ती उटी एकत्रित केली आणि त्याच्यापासून भस्म आणि उटी दोन्हीपासून भगवान शंकराचं ध्यान केलं आणि त्याच्यापासून सुंदर एका छोट्या बालकाचा त्या ठिकाणी सुंदर पुतळा तयार केलेला आहे. आणि आता मात्र रात्रभर पार्वती माता त्याच्या अंगावरून हात फिरवत भगवान शंकराचं ध्यान करत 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 संजीवनी विद्या टाकून त्या छोट्या बाळाला त्यांनी जिवंत केलं. मूर्तीतून एक बालक निर्माण झाला. पार्वती मातेनं पाहिलं, एवढा सुंदर बालक दिसू लागला आणि पार्वती मातेनं त्याला आज्ञा दिली की बाळा, आजपासून तू माझा पुत्र आहेस, तू माझा मुलगा आहेस, मी जे सांगेल ते तू काम करायचं, जी आज्ञा देईल ते आज्ञेचं पालन करायचं. पार्वती मातेला त्या बाळाने पाहिलं, चरणावर मस्तक ठेवला आणि आता आलिंगन देऊन सांगू लागला, माता तुम्ही जसं म्हणताल तसं मी करेल. पार्वती मातेनं सांगितलं, आजपासून तू माझ्या प्रत्येक विनयाचं रक्षण करायचं, म्हणून तुझं नाव मी आज विनायक ठेवते. म्हणून तेव्हापासून भगवंताचं नाव, भगवान गणेशाचं नाव एक पडलं ते विनायक. आता मात्र एक दिवस पार्वती मातेनं सांगितलं, मी स्नानगृहामध्ये जात आहे, कोणी जरी बाहेर आलं तर तू द्वारपाल म्हणून इथं उभा राहा. हातामध्ये एक भाला दिला पार्वतीने, भगवतीचा तो भाला हातामध्ये घेतला आणि तो बालक, तो विनायक त्या ठिकाणी स्नानगृहाच्या बाहेर उभा आहे. पार्वती माता स्नान करायला गेल्या. आतमध्ये गेल्याच्या नंतर इकडं त्रिपुराचा वध झाला आणि भगवान शंकर पुन्हा कैलास पर्वतावरती आले. कैलास पर्वतावर आल्याच्या नंतर देवाने पाहिलं पार्वती कुठे दिसत नाही, म्हणून नंदी गण प्रेत आदी सगळ्यांना विचारलं, म्हणे पार्वती कुठे? म्हणे स्नानगृहामध्ये माता स्नान करत आहे. तितक्यामध्ये भगवान शंकर तिथं गेले आणि पाहिलं एक कोणीतरी छोटा मुलगा आहे, हातामध्ये भाला आहे आणि आतमध्ये प्रवेश करणार तितक्यात त्यांनी अडवलं. आतमध्ये जायला कोणालाच परवानगी नाही. भगवान शंकर बोलू लागले, कोण आहेस तू, मला आतमध्ये जाऊ देत नाही. पार्वती माझी पत्नी आहे, तिला भेटण्यापासून मला कोणी थांबवू शकत नाही. पण तरी तरी बालक हट्ट करू लागला. भगवान शंकराला राग आला. भगवान शंकरांनी आपल्या प्रत्येक एका एका गणाला पाठवलं. नंदी आला, नंदीनं त्या बालकाला अडवलं, पण नंदीला त्या बालकाने म्हणजे विनायकाने मारून बाहेर पाठवलं. पुन्हा गण प्रेत देवता बोलवले, सगळेजण तिथं आले, पण ते बालक कोणाचं ऐकत नव्हतं. आणि पुन्हा भगवान शंकर हातामध्ये त्रिशूळ घेऊन त्याच्या पुढे उभं टाकले.
एवढा उद्धट सारखा बोलायला म्हणून भगवान शंकराला राग आला. हातामध्ये त्रिशूळ घेतला आणि त्रिशूळाचा प्रहार केला, त्याच्यात तितकं मस्तक बाजूला पडलं, शरीर बाजूला पडलं. आणि विनायकाने ज्यावेळी शरीर बाजूला पडता असताना मोठ्याने आवाज दिला माता म्हणून, तितक्यात आवाज गेला पार्वती मातेच्या कानावर. बाहेर आल्या धावत, पाहिलं तर आपलं बाळ छोटा त्या ठिकाणी पडलेला आहे. राग आला, सगळी देवता तिथं आहेत, सगळे नंदी गण प्रेत भगवान शंकरही तिथं आहेत. आणि भगवान शंकराचं त्रिशूळ पाहिलं तर पार्वती मातेला राग आला आणि पार्वती माता आपलं उग्र रूप धारण करून सगळी सृष्टी भस्म करू लागल्या. जसं म्हणे तुम्ही माझ्या बालकाला माझ्यापासून दूर केलं, तशी तुमच्या त्रिदेवांची ही सृष्टी तुमचं बालक आहे याला नष्ट करते. म्हणून पार्वती मातेनं हातामध्ये त्रिशूळ घेतलं, सगळीकडं नष्ट करू लागले सृष्टी पूर्ण. सगळे देवता घाबरले, पुन्हा भगवान शंकराला शरण आले. देवा म्हणे काहीतरी करा, पण या बालकाला पुन्हा जिवंत करा, नाहीतर भगवतीच्या आदिशक्तीच्या रागामुळे सगळी सृष्टी नष्ट होऊन जाईल. म्हणून सगळी प्रार्थना करू लागली. आणि आता मात्र भगवान शंकरांनी नंदीला त्या ठिकाणी पुन्हा वनात पाठवलं. जो सगळ्यात आधी प्राणी दिसेल त्याला घेऊन या, त्याचं मस्तक तुम्ही घेऊन या. म्हणून नंदी इंद्रदेव सगळे गेले आणि गेल्याच्या नंतर एक हत्ती त्या ठिकाणी बसलेला होता वनात. तो भगवान शंकराचं ध्यान करू लागला. तो हत्ती एवढा तपस्वी होता म्हणतात, अनेक वर्षापासून त्यांनी तप केलं होतं, कारण भगवान शंकराचा मला पुत्र व्हायचंय, त्यांच्या पुत्राच्या रूपामध्ये हे सौभाग्य मला मिळावं म्हणून तो हत्ती त्या ठिकाणी देवाचं स्मरण करत बसलेला होता. देवानं सांगितलं होतं भगवान शंकर, जोपर्यंत त्या प्राण्याची इच्छा नाही तोपर्यंत त्याचं मस्तक आणू नका. आणि नंदी पुढे आले, नंदीनं विचारलं की झालेलं सगळं वृत्तांत सांगितला. तो हत्ती बोलू लागला, तो गजेंद्र बोलू लागला, मी याच्यासाठीच अनेक वर्षापासून इथं तप करत बसलेला आहे, म्हणून तुम्ही खुशाल माझं मस्तक घेऊन जा आणि भगवान शंकराच्या मुलाच्या रूपामध्ये तुम्ही त्या ठिकाणी मला घेऊन जा. हातामध्ये मस्तक घेतलं नंदीनं. आता पुन्हा कैलास पर्वतावरती आली. इकडं पार्वती मातेचा राग शांत होत नव्हता म्हणून भगवान शंकरांनी त्या बालकाला त्याच्या शरीराला या हत्तीचं मस्तक जोडलं आणि आता मात्र त्याच्यामध्ये संजीवनी म्हणजे प्राण त्या ठिकाणी भगवंतांनी टाकलेला आहे. आणि सगळ्या देवतांनी पाहिलं, तितक्यामध्ये भगवान विनायक त्या ठिकाणी उठून त्या ठिकाणी उभे राहिले. पाहिलं, सगळ्या देवतांना आनंद झाला. पार्वती मातेचा राग शांत झाला आणि पार्वती मातेनं आपल्या बालकाला पाहिलं, एवढं सुंदर रूप दिसू लागलं, भगवान गणेशाचं सुंदर रूप दिसू लागलं.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
पार्वती मातेनं भगवान गणेशाला पाहिला, आनंद झाला, कडकडून मिठी मारली आणि सगळी देवता त्या ठिकाणी होते, प्रत्येकाने नामकरण केलं आणि पार्वती मातेनं भगवान शंकराने आशीर्वाद दिला. सगळ्या देवतांमध्ये माझ्या पुत्राला म्हणजे गणेशाला अग्रपूजेचा मान देण्यात यावा, कारण तुम्ही सगळ्यांनी अपमान केला त्याचा, पण आता मात्र ते जिवंत झाला पुन्हा तुमच्या आशीर्वादामुळे, म्हणून असा आशीर्वाद द्या. आणि पार्वती मातेनं सगळ्या देवतांनी आशीर्वाद दिला. भगवान विष्णूने त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं नामकरण केलेलं आहे. श्री गणेशाचं सगळ्या गणांचे ईश्वर म्हणजे म्हणून त्यांचं नाव गणेश ठेवण्यात आलं. आणि पार्वती मातेनं आता मात्र सुंदर प्रकारे आपल्या बाळाचा शृंगार केलेला आहे, गणपती बाप्पांचा शृंगार केलेला आहे. कसा शृंगार केला, येऊ द्या गणपती बाप्पा.
पार्वतीच्या बाळा यात बाळा पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज टर, ताशाचा आवाज टर झाला ए गणपती माझा नाचत आला.
जय हो.
ताशाचा आवाज टर झाला ए गणपती माझा नाचत आला.
गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तरर आला, गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज टर झाला ए गणपती माझा नाचत आला.
जय हो.
आवाज गणपती माझा नाचत आला.
टाळ्या वाजवा, टाळ्या सर्वांनी, जय हो.
ताशाचा आवाज तरर आला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर आला, गणपती माझा नाचत आला.
जय हो, जय हो. ऐका, थांबा थांबा, ऐका, गणपती बाप्पा आले, जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तुम्हाला आनंद झाला का नाही? मग 5 मिनिट सगळ्यांनी नृत्य करा. उठा, पुन्हा आरती घेऊ.
सगळ्यांनी नृत्य करायचं. उठा जाग्यावर, उठा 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 लवकर.
पंक्तीला जेवू,
मोदक ठेवा, मोदक मोदक ठेवा, मोदक
देवाला वाहू,
मोदक मोदक
गणरायाचे गुणान गाऊ, डोळे भरून देवा पाहू गाऊ.
मोदक मोदक हातावर ठेवा.
ताशाचा आवाज, ताशाचा आवाज कर झालाय गणपती माझा नाचत आला.
जय हो, जय हो.
ताशाचा आवाज कर झालाय गणपती माझा नाचत आला.
ताशांचा आवाज तर आला न गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तर आला न गणपती माझा नाचत आला.
जय हो. टाळी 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 वाजवा, नृत्य करा सगळेजणी.
आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकमुक बघतोय चांगला, टुकमुक बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
गणपती आणला, माझ्या बापानं गणपती आणला, माझ्या बापानं गणपती आणला.
जय हो,
वंदन माझे
जय हो,
पार्वतीचा झालाय गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज
झालाय गणपती माझा नाचत. पार्वतीचा बाळा, पार्वतीचा बाळा तुझ्या पायात माळा, पुष्पहारांचा घातला माळा. ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झालाय गणपती नाचत आला.
ताशांचा आवाज, ताशांचा आवाज तर आला न गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तर आला न गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज झालाय गणपती माझा नाचत आला.
जय हो.
पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा. ताशाचा आवाज टरर झालाय, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज टरर झालाय, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज टरर झालाय, गणपती माझा नाचत आला. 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 गणपती माझा नाचत आला.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
पाच, सहा, सात, आठ.
गणपतीचा थाटमाट.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ओ मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 जय हो मोरया रे हो मोरया रे.
जय हो बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.